नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमधून बाहेर, लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार असल्याची केली मोठी घोषणा. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा अजूनही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये समावेश झालेला नाही, त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. काल एका कार्यक्रमात आंबेडकर यांनी लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आंबेडकर इंडिया आघाडीत येणार की नाही यावर उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. मात्र राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी यावर मोठं विधान केल्याने राजकीय वर्तुळात आणखी वेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबाबत शरद पवार यांना विचारण्यात आलं. पवार यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत झालेल्या चर्चेचा तपशील सांगितला. प्रत्येकाला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्यांची राजकीय घटना आहे, त्यामुळे तो निर्णय घेऊ शकतात. आमची दिल्लीत बैठक झाली आहे, मी हजर होतो. मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आणि अनेक राज्याचे मुख्यमंत्री त्या बैठकीला हजर होते. प्रकाश आंबेडकर यांना इंडिया आघाडीत घेण्यासाठी सूचना मी स्वतः खरगे यांच्याकडे केली आहे. उद्धव ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याशी संवाद साधला आहे. एकत्रित काम करण्याची भूमिका सर्वांनी घेतली आहे, त्यांचं स्वागत करतो मी, असं शरद पवार यांनी सांगितलं. विरोधकांकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही, मोदींसमोर कोणी टिकणार नाही, असा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला होता. त्यावरही शरद पवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत एकाही व्यक्तीला पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट केलं नव्हतं. त्या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे निवडणूक झाल्यानंतर पक्षाची निर्मिती झाली, त्यानंतर मोरारजी देसाई यांचं पंतप्रधान म्हणून निवड झाली. त्यापूर्वी त्यांचं नाव चर्चेत नव्हतं. त्यामुळे कोणाचं नाव पुढं केलं किंवा नाही केलं गेलं तरी लोकांना बदल करायची मनस्थिती असेल तर लोक बदल करतात. लोकांना संधी मिळेल तेव्हा त्यांचं मत पडेल, त्यावर भाष्य करण्याची गरज नाही, असे शरद पवार म्हणाले. तर मंडळी, याविषयीची आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.